पलाडी उडान पुलाजवळ विरुद्ध दिशेने जाणाऱ्या मोटरसायकलच्या चालकाने ट्रकला धडक दिली. यात मोटरसायकलवरील दोन युवक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास पलाडी उड्डाणपुलाजवळ दिनांक 6 जुलै रोजी पहाटे 3 वाजता दरम्यान विजय मोरेश्वर निनावे वय 27 वर्षे राहणार मौदा आणि रोहन प्रभाकर साखरे वय 25 वर्षे राहणार पोहरा हे दोघेही मित्र असून साकोलीवरून नागपूरला जात असता पलाडी उड्डाणपुलाजवळ मोटरसायकल क्रमांक MH 40 BZ 5052ने नागपूरकडून येणाऱ्या ट्रकला मोटरसायकलने धडक दिल्याने विजय आणि रोहन हे मोटरसायकलीसह रोडवर कोसळले. यात दोघांच्या पायाचा हाड मोडल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई मिश्रा यांनी अपघाताची माहिती जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य श्री क्षेत्र नाणीजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल होताच कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार भोयर, पोलीस हवालदार रहांगडाले आणि अभिषेक मिश्रा तसेच रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र अतिरक्तस्राव झाल्यामुळे त्यांना पुढील उपचाराकरिता नागपूर येथे रेफर करण्यात आले असल्याची माहिती आहे.